नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशी पद्धतीने पौष्टिक अशी methichi poli ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी येथे मी दोन वाट्या गव्हाचे पीठ, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ, पाव वाटी मेथी दाण्यांचे पीठ घेतले आहे. थोडी हळद, गोडे तेल, चवीनुसार मीठ. मी इथे परात घेतली आहे, त्यात आता आपण सर्व पीठं मिक्स करून घेऊ. गव्हाचं पीठ टाकते. आपण नेहमी पोळ्या करतो तेच पीठ आहे, बारीक घेतले पीठ. गव्हाचं पीठ टाकलं आहे, त्यात मी अर्धी वाटी ज्वारीचे टाकते. ज्वारीच्या पिठामुळे छान होतात दशम्या. हे मेथीचं पीठ घेतलं आहे. हे मेथी दाणे मी एक किलो असे गिरणीतून दळून आणते. लाडूंसाठी हे पीठ कामात येतं आणि अशा दशम्या पण मधून मधून करत असते मी. मेथी पीठ टाकते. हे सर्व पीठ आपण छान मिक्स करून घेऊ. त्यात हळद टाकते मी, दोन पळी तेल टाकते. तेलामुळे छान होतात दशम्या. चवीनुसार मीठ. याला methichi poli किंवा मेथीची दशमी आपण म्हणू शकतो. छान चविष्ट होतात. हळद, मीठ, तेल सगळं मिक्स करून झालं आहे. आता आपण हे पीठ गार पाण्यानेच भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपण पोळींना भिजवतो तशीच कणिक भिजवून घेऊ आपण ही. मेथीच्या पोळीसाठी पीठ छान भिजवून झाले आहे. आपण आता थोडं तेल लावून झाकून ठेवू. तेल लावल्याने छान नरम राहते. असं छान मळून घ्यायचं, म्हणजे नरम येतात पोळ्या. परात पण छान असंच परातीचं पीठ सगळं काढून स्वच्छ करून घ्यायची. पीठ आता आपण झाकून ठेवू. पंधरा वीस मिनटं झाले आहेत. आपण पीठ बघून घेऊ. छान मुरलं आहे मस्तच. आता आपण पोळी लाटून घेऊ. पोळीसाठी आता आपण एक गोळा तयार करून घेऊ. जास्त मोठा पण नाही, छोटा पण नाही, असा मीडियम करू आपण. नेहमी पोळ्या करतो ना आपण, तशाच करायच्या आहेत ह्या पोळ्या पण.
असा गोळा तयार करून घेऊ आपण. मी येथे गव्हाचे पीठ घेतले आहे, ते थोडं पोळपाटावर टाकून घेते, म्हणजे पीठ चिकटत नाही. असं थोडंच लावायचं पीठ. थोडं तेल लावते. तेलावर आता थोडं पीठ पसरवते असं, यामुळे पोळी छान फुगते आपली. असं फोल्ड करून घ्यायचं. परत थोडं तेल पीठ लावून आपण गोळा बनवून घेऊ. सर्व बाजूने आपण बंद करून घेऊया. त्रिकोणी गोळ्याचे आपण छान गोल पोळी करून घेऊ. पीठ फक्त गरजेनुसारच लावायचं, जास्त लावायचं नाही. methichi poli लाटून झाली आहे. मी येथे गॅसवर तवा तापत ठेवला आहे, त्यावर थोडं तेल टाकून घेते. त्यावर आता मी लाटलेली पोळी टाकते. पोळीची एक बाजू शेकून झाली आहे, आपण आता उलटून घेऊ. पोळीला मी आता थोडं तेल लावून घेते. तेलामुळे छान नरम राहतात पोळ्या, ह्या चवीला खूप छान लागतात. दुसऱ्या बाजूलाही मी थोडं तेल लावते. सर्व बाजू आपण छान भाजून घेऊ. छान खमंग सुवास सुटलाय मस्त मेथीच्या पोळीचा. नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी ह्या पोळ्या खूपच छान मस्त लागतात. अशा पद्धतीने आपण चार पाच पोळ्या लाटून घेऊ. छान झाली पोळी मस्तच. मेथीच्या पोळ्या छान लाटून व खमंग भाजून झाल्या आहेत, मस्तच झाल्या आहेत. ह्या पोळीसोबत खायला आपण अशी निस्त्याची चटणी बनवून खाऊ शकतो. ह्या चटणीची रेसिपी ह्या चॅनलवर टाकलीच आहे, आपण बघू शकता.
ह्या पोळ्या शेंगदाण्याची चटणी किंवा तिळाच्या चटणीसोबतही खूप छान लागतात. खानदेशी पद्धतीने पौष्टिक व चविष्ट अशा मेथीच्या पोळ्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. चवीला खूप छान लागतात, प्रवासात न्यायलाही सोयीच्या होतात. तर मग आपण पण या पद्धतीने मेथीच्या पोळ्या घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.